निवडणुका आल्या की काँग्रेसवाले आणि त्यांचे कच्चे बच्चे लुच्चे टुच्चे सगळे सांगतात हे निवडून आले की संविधान बदलणार बंधू भगिनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं संविधान बनवलंय कोणाच्या बापाचा बाप आला तरी जोपर्यंत चंद्र आहे चंद्र या संविधानाला कोणी हात लावू शकत नाही आणि नरेंद्र मोदी एक असे पंतप्रधान आहे ज्यांनी सांगितलं मला गीता बायबल कुराण पेक्षा काही महत्वाचं असेल तर देशाचं संविधान आहे कारण या संविधानामुळेच चहा वाटप करणाऱ्याचा मुलगा आज देशाचा पंतप्रधान आहे हे मानणारे नरेंद्र मोदी यांच्या हातामध्ये संविधान सुरक्षित आहे अरे संविधानाची तर त्या ठिकाणी हत्या तुम्ही एकोणीसशे पंच्याहत्तर साली केली होती त्यावेळी स्वर्गीय इंदिराजींनी संविधान बदलून देशातले दोन लाख विरोधी पक्षाचे नेते अटल बिहारी वाजपेयी अडवाणीजी सहित जॉर्ज सहित सगळ्यांना जेलमध्ये टाकलं होतं आणि म्हणून या नाटक बाजांच्या नाटकाला आता कोणाचाही प्रतिसाद मिळत नाही या नाटक बाजांची नाटक खूप वर्ष आपण सहन केली आता लोकांना माहिती आहे लोकांना विकास हवाय सामान्य माणसाला विकास हवाय आमच्या युवकांना हाताला काम हवाय बंधू भगिनी नो आज ज्या वेळेस मोदीजी म्हणतात पुढच्या पाच वर्षामध्ये जगातली तिसरी मोठी आर्थिक महासत्ता मी भारताला बनवेल आर्थिक महासत्ता भारत बनला म्हणजे नेमकं काय होणार आहे आर्थिक महासत्ता बनला म्हणजे या ठिकाणी अवसर तयार होणार आहे संधी तयार होणार आहे संधी तयार होणार आहे म्हणजे काय माझ्या युवकांच्या हाताला काम मिळणार आहे